मित्रांनो, काही दिवसापूर्वीचा हा किस्सा आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या समोरच रामदास कदम यांनी एक स्टेटमेंट केलं होतं की अजितदादा पवार हे जर का महायुतीमध्ये सहभागी झाले नसते तर आपला स्कोप अजून वाढला असता आणि आपल्याला अजून मोठमोठी मंत्री पदं ही भेटली असती. आता निवडणुका झाल्यात आणि जवळपास पाच सहा दिवस झाले निकाल लागून तरी सरकार अस्तित्वात आलेलं नाही. मुख्य मुद्दा हा आहे की असं म्हटलं जातं की एकनाथ शिंदे यांना पुन्हा मुख्यमंत्री पदावर बसायचं होतं. निवडणुकीपूर्वी एकनाथ शिंदे यांचा चेहरा पुढे करून निवडणूक लढवली गेली. मात्र निवडणुकीपूर्वी मुख्यमंत्री कोण याचा कुठलीही चर्चा महायुतीच्या नेत्यांनी केली नव्हती. एवढंच नाही तर मोदी आणि शाह यांनी सुद्धा हा विषय गुंडाळून ठेवला होता. मात्र आता निकाल लागला, त्यामुळं आता आपल्या नेतृत्वात यश भेटलंय, त्यामुळं एक वर्षासाठी का होईना आपल्याला मुख्यमंत्रीपद मिळावं अशी इच्छा एकनाथ शिंदे यांची होती. ही इच्छा त्यांनी अमित शाह यांना बोलवून सुद्धा दाखवली. मात्र आता इतकं मोठं यश भेटलं म्हटल्यानंतर आता पाच वर्षासाठी महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद हे भारतीय जनता पक्ष आपल्याकडे घेणार नाही, ते आम्ही घेणारच असं स्पष्टपणे अमित शाह यांनी एकनाथ शिंदे यांना सांगितलं. झाला एकनाथ शिंदे यांचा हिरमोड झाला. पण मुख्य गोष्ट अशी आहे की असं म्हटलं जातं की पडद्याआडून एकनाथ शिंदे यांनी अजितदादा यांना पटवण्याचा भरपूर प्रयत्न केला. आपण एक प्रादेशिक पक्ष आहोत, आपलं राजकारण हे महाराष्ट्रापुरतं मर्यादित आहे. याचा जर विचार केला आणि मुख्यमंत्री पदासारखं महत्वाचं पद जर भाजपकडे गेलं तर आपल्याला फारसा स्कोप राहणार नाही. त्यामुळे हीच एक योग्य वेळ आहे, तुम्ही मला साथ द्या. मित्रांनो, ज्या वेळेस अजितदादा पवार हे महायुतीमध्ये सहभागी झाले, लोकसभेची निवडणूक झाली आणि निकाल लागला, त्यानंतर प्रत्येक दिवशी शिंदे गटाच्या नेत्यांनी अजितदादा यांची अक्षरशः खरडपट्टी काढली, अजितदादा पवार यांची अक्षरशः लायकी काढली, त्यांची पिसं काढली. तुम्हाला चार पैकी एक सुद्धा जागा धड जिंकता आलेली नाही, तुमची मतं आम्हाला तर भेटलेच नाहीत, तुमची वोट ट्रान्सफर झालेच नाहीत आणि त्यामुळं अजितदादा पवार यांच्या पक्षाला जास्तीच्या जागा सोडणं म्हणजे आपल्या पायावर कुऱ्हाड मारून घेण्याचा प्रयत्न आहे, अशा प्रकारची वक्तव्य हे शिंदेचे नेते करत होते. त्यांचा उद्देश एकच होता की काही करून विधानसभा निवडणुकीमध्ये अजितदादा पवार यांच्या गटाला फार कमीत कमी या जागा द्यायच्या आणि त्यामुळे ही गोष्ट ही सल अजितदादा यांच्या मनामध्ये नक्कीच होती आणि त्यामुळे सतत अजितदादा पवार यांना आपली मतं गेली, शिंदेची मतं गेली, भाजपचीही मतं गेली, मात्र अजितदादा पवार यांच्या कार्यकर्त्यांनी जिथे आमचे उमेदवार असतील त्या ठिकाणी शरद पवार यांच्या उमेदवारांना मदत केली आणि त्यामुळं त्यांचा आपल्याला फायदा होत नाही असं सतत सांगून एक प्रकारे दबाव निर्माण करण्याचा प्रयत्न केला की अजितदादा पवार यांना फारसं महत्त्व येऊ नये. पण आता विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि निकाल लागला आणि अनपेक्षितपणे असं म्हटलं जात होतं की अजितदादा पवार यांचे स्वतःचे नेते हे सुद्धा असं सांगत होते की आमचा पक्ष फार फार ते अठरा ते एकवीस आमदार आमच्या पक्षाचे निवडून येतील. आता चर्चा तर हीच आहे की मोठा घोळ झाला युवीमध्ये आणि अजितदादांच्या पंचावन्न पैकी बेचाळीस आमदार निवडून आले.
खरं म्हणजे हे बेचाळीस आकडा सध्याच्या घडीला जर कोणाला सळत असेल, कोणाच्या तरी डोळ्यात खुपत असेल तर तो आहे शिंदे गट. आणि ही सल मागच्या दोन दिवसापूर्वी सुद्धा बोलून दाखवली गेली की आता अजितदादांचे एवढे मोठे आमदार आलेले आहेत आणि स्वतः भाजपचे इतके आमदार आलेले आहेत, त्यामुळं आता त्यांच्याकडे मागायला फारसा स्कोप राहिलेला नाही. पण मुख्य मुद्दा हा आहे की लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर ज्या शिंदे गटानं ज्या शिंदे गटाच्या नेत्यांना अजितदादा यांची लायकी क्षणोक्षणी दाखवली, तुम्हाला चारपैकी एक सुद्धा जागा धड जिंकता येत नाही असं सांगून त्यांची पात्रता काय हे दाखवली, तुम्ही इतक्या लवकर कशाला आलात, अजितदादा यांना घ्यायची काही गरज होती का, अशा प्रकारचे स्टेटमेंट ज्या शिंदे गटाच्या नेत्यांनी केले तेच शिंदे गट, तेच एकनाथ शिंदे हे यावेळेस मुख्यमंत्रीपद आपल्याला मिळावं म्हणून काही कारण देऊन अजितदादा यांना पटवण्याचा त्यांनी बराच प्रयत्न केला. मात्र अजितदादा हा अपमान विसरलेले नक्कीच नसणार. त्यामुळं लोकसभेच्या निकालानंतर ज्या लोकांनी आपली लायकी काढली त्या लोकांना अजितदादा पवार त्यांच्या बोलण्यामध्ये येतील कसे, आणि त्यामुळं भाजपला कुठंतरी एकटं पाडण्यासाठी एकनाथ शिंदे यांनी अजितदादा पवार यांना बराच खटाटोप केला पटवण्याचा. मात्र तुम्हाला माहिती असेल की दिल्लीमध्ये जी बैठक झाली काल, त्या बैठकीमध्ये सुरुवातीला अमित शहा, देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा हे तिघच होते. एक तास त्यांची बैठक झाली आणि एक तासानंतर एकनाथ शिंदे त्या बैठकीमध्ये गेले. आता तिथले बरेचसे फोटो सुद्धा व्हायरल होत आहेत आणि त्यामुळे एक गोष्ट स्पष्ट होते की अमित शहा यांनी सुद्धा हे ओळखून घेतलंय की शिंदे थोडंसं बाजूला पडण्याचा प्रयत्न करतात किंवा एक प्रकारे दबाव तंत्राचा वापर करण्याचा प्रयत्न करतात आणि त्यामुळे त्यांनी बरोबर अजितदादा यांना पटवलंय. आणि त्यामुळे आता दोघांची संख्या इतकी झाली आहे की शिंदे गटांचं फारसं काही आता डॅमेज कंट्रोल होणार नाही, बार्गेनिंग पॉवर त्यांची कमी झाली आणि त्यामुळं कुठेतरी अजितदादा यांनी बरोबर एकनाथ शिंदे गटाचा गेम केला अशी चर्चा सध्या सुरू आहे. बाकी तुम्हाला या सर्व विश्लेषणाबद्दल काय वाटतं कमेंट नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा आणि हो, महत्त्वाची आठवण, तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.